आत्ताची पावसासंदर्भातील आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागांमध्ये आज मित्रांनो पावसाचा येलो अलर्ट, तर काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये आज जोरदार, अतिजोरदार ते विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता कोणकोणत्या भागांमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर रात्री दरम्यान आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच या ठिकाणी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव संपूर्ण शेतकरी मित्रांनो मराठवाड्याच्या या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर खानदेशातील जवळपास नाशिक असेल, मालेगाव असेल, धुळे असेल, जळगाव असेल, शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नंदुरबार असेल, संपूर्ण भागांमध्ये जवळपास खानदेशच्या इतरही आसपासच्या इतरही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्री दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा विचार जर केला तर या ठिकाणी अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पुणे तसेच पुण्याच्या आसपासच्या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो जेजुरी असेल, या ठिकाणी बारामती असेल, दौंड असेल, या ठिकाणी पावसाचा आपल्याला येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कराड असेल, विटा असेल, जत असेल, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाचा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी विजांच्या कडकडासह पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील शेतकरी मित्रांनो मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी शेतकरी मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर जवळपास कोकणपट्टीचा संपूर्ण भागांमध्ये आसपासच्या भागांमध्ये देखील पावसाचा आपल्याला येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी कोकणपट्टीच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये देखील शेतकरी मित्रांनो नागपूर, गोंदिया, चंद्रपूर संपूर्ण भागांमध्ये या ठिकाणी शेतकरी मित्रांनो उमरखेड असेल, वर्धा असेल, या ठिकाणी यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, शेतकरी मित्रांनो या ठिकाणी गोंदिया असेल, तसेच चंद्रपूर असेल, तसेच नागपूर, अमरावती या संपूर्ण परिसरांच्या आसपासच्या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पूर्व विदर्भामध्ये देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा भाग असेल, पूर्व विदर्भ असेल, या देखील या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.